साधु साधु साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधु साधु साधु. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदा पूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. काल आपण भगवान बुद्धाच्या धम्मामधला दुसरा गुण, या दुसऱ्या गुणाचा आपण अभ्यास केलेला आहे. आज पाहूया धम्मातला तिसरा गुण. धम्मामध्ये जे सहा गुण असतात त्या सहा गुणापैकी आपण दोन गुणाचा अभ्यास केलेला आहे. आज आपण तिसऱ्या गुणाचा अभ्यास करणार आहोत. तिसरा गुण काय आहे? अकालिको हा तिसरा गुण आहे. अकालिको. भगवान बुद्धाचा धम्म हा अकालिक आहे, फळ देण्यास वेळ लावत नाही. धम्म हा, या धम्माला काळाचे कोणतेही बंधन नाही, म्हणजे अकालिक, काळाचे कुठल्याही प्रकारचे बंधन नाही. केव्हाही कुणी स्वीकारू शकतो आणि केव्हाही त्याचा चांगल्या कर्माचा परिणाम शुभ चांगला देतो.
म्हणून याला कालातीत असे म्हणतात. काल अतीत म्हणजे पाच सात दिवसानंतर नाही, भगवंताचा धम्म आचरणात आणल्याबरोबर फळ देणारा आहे. फळ देणे सुरू करतो. जसं आपण बुद्धाच्या धम्माला श्रवण करतो, चिंतन मनन केल्याबरोबर मनाला प्रसन्नता देते. त्यानंतर कृतीमध्ये उतरवल्यानंतर पूर्ण शरीर प्रफुल्लित करते, प्रसन्न करते. पूर्ण शरीरामध्ये खुशीचे तरंग उत्पन्न होतात. हे जेव्हाच्या तेव्हा मिळालेलं फळ. या प्रकारे भगवंताचा धम्म हा तात्काळ फळ देणारा आहे, जेव्हाच्या तेव्हा. वेळेचं बंधन नाही. आज देणार की उद्या देणार की एक महिन्या की नाही की वर्षाने, असं नाही. तात्काळ जेव्हाच्या तेव्हा फळ देऊ शकतो. म्हणून भगवान बुद्धाचा धम्म आचरणात आणल्याबरोबर फळ देणे सुरू करतो. जो धर्म फळ देण्यासाठी खूप वेळ लावतो म्हणून त्याला, जो धर्म फळ देण्यासाठी खूप वेळ लावतो म्हणून त्याला कालिक, क्षणिक धर्म म्हणतात. पण जो वेळ लावत नाही त्याला अकालिक म्हणतात. वेळच लागत नाही. तो कोणता धर्म आहे? त्याला लौकिक कुशल धर्म म्हणतात. जो तात्काळ फळ देतो तो अकालिक. पण बुद्धाच्या धम्माचा अलौकिक, बुद्धाचा जो धम्म आहे तो अलौकिक धम्म आहे, तात्काळ फळ देणार आहे. तात्काळ फळ देणारा असल्यामुळे कालिक धर्म नाही आहे. बुद्धाचा धर्म काळानुसार फळ देणारा, वेळेनुसार फळ देणारा असा नाही. आपण आचरणात अन्न सुरू केलं की फळ देणं सुरू करतो. म्हणजे याला तो काळ येतपर्यंत थांबावं लागत नाही, जेव्हाच्या तेव्हा तात्काळ, म्हणून याला अकालिक असे म्हणतात. याला काळाचे कोणतेही बंधन नाही, तात्काळ फळ देणारा आहे. हे वचन बुद्धांनी मार्गाच्या विषयाला अनुसरूनच म्हटले आहे. भगवान बुद्धांनी जे अकालिक हे जे वचन म्हटलेलं आहे ते जो भगवान बुद्धाचा धम्म मार्ग आहे त्या मार्गाच्या विषयाला अनुसरूनच हा शब्द वापरलेला आहे. लौकिक जे ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे त्या तर ताबडतोब मिळून जातील, त्या किंवा कालांतरानं मिळतील, परंतु बुद्धाच्या धम्माचं जेव्हा अनुसरणं सुरू केलं, आचरण करणं सुरू केलं, तेव्हा फळ देणं सुरू करतो. म्हणून कोणत्याही प्रकारे याला काळाचे बंधन नाही, अकालिक आहे, तात्काळ फळ देणारा आहे. या प्रकारे भगवान बुद्धांनी या शब्दाचा वापर या मार्गाच्या विषयाला अनुसरूनच केलेला आहे. तर हा होता तिसरा गुण, अकालिक. चौथा गुण आहे एहिपस्सिको. एहिपस्सिको या धम्माच्या विषयीच भगवान बुद्ध म्हणतात की धम्माला ऐकल्यानंतर थोडं चिंतन मनन करा, तपासून पहा, खरंच हा धम्म फळ देणारा आहे का, तात्काळ फळ देणारा आहे का, का वेळ लागतो, तर तपासून पहा. तपासून पाहिल्यानंतर त्याचा अनुभव कसा वाटतो ते बघा. त्यानंतर त्या धम्माचा जो स्वीकार केल्यानंतर जो लाभ होतो तो लाभ सुद्धा आपल्याला प्रत्यक्ष अनुभवायला मिळतो, सुखद आहे की दुःखद आहे. म्हणून बुद्धांनी म्हटलेलं आहे की पहिले माझ्या धम्माला तपासून घ्या, मी म्हणतो म्हणून स्वीकारण्याची आवश्यकता नाही, मी सांगतो म्हणून विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. तर मी जे काही सांगतो त्यावर चिंतन मनन करा, आचरणात उतरवून पहा. जर हित साधत असेल तर त्याचा स्वीकार करा, कल्याण होत असेल तर स्वीकार करा, अन्यथा प्रत्येकाचं आपलं आपलं मन आहे आणि त्याने आपल्या आपल्या विचारानुसार तो स्वीकारायचा की नाही स्वीकारायचा तो त्याच्या मतावर आहे. म्हणून बुद्धांनी या प्रकारे सांगितलं की धम्म पहिले तपासून पहा. तपासून पाहण्याला या धम्मामध्ये परमार्थता असे म्हणतात. परमार्थता यामध्ये परमार्थता असल्यामुळे तसेच धम्मामध्ये क्लेश म्हणजे मळ नसल्यामुळे धम्मामध्ये कुठल्याही प्रकारचा मळ नाही, धम्म परिशुद्ध आहे. म्हणून त्याला म्हणतात जीवन जगण्याची कला. खऱ्या अर्थाने जीवन जगण्याची कला म्हणजे धम्म. तर या धम्मामध्ये कुठल्याही प्रकारचा क्लेश म्हणजे मळ नाही. परिशुद्ध असल्यामुळे जरी कोणी म्हणत असेल की रिकाम्या मुठीत सोने किंवा हिरे आहे, ते म्हणतात म्हणून स्वीकारण्याची आवश्यकता नाही आहे. पहिले तपासून घ्या, खरंच त्या मुठीमध्ये सोने आहे की हिरे आहे की खाली आहे, पहिले तपासा, नंतर स्वीकार करा, अन्यथा स्वीकार करण्याची आवश्यकता नाही. या आणि तपासून पहा, ते असे म्हणू शकत नाही. ज्या ठिकाणी आश्वासन दिल्या जाते, इथे असं आहे, इथे असं होते, इथे होणार, या प्रकारे जिथे आश्वासन दिल्या जाते त्या ठिकाणी तपासून पहा आणि मगच स्वीकारा असं म्हटलं जात नाही. बऱ्याच ठिकाणी धम्माविषयी आपापल्या तत्वानुसार सांगण्यात येते, हे जर तुम्ही स्वीकारलं तर तुम्ही स्वर्गात जाणार. म्हणजे त्या व्यक्तीला लोभ दाखवला गेला, स्वर्गाचा लोभ दाखवला, स्वर्गाची लालसा दाखवलेली आहे, आसक्त केलेला आहे. दुसरा, एखाद्याला धम्म मार्गावर चालण्यासाठी भयभीत केला जातो, घाबरवल्या जातो. हे जर तू नाही केलं, या मार्गाचा स्वीकार नाही केला, या मार्गावर तू चालला नाही, तर निश्चितच तुला नरकगती प्राप्त होईल, तू नरकात जाशील. एक तर धर्म ग्रहण करण्यासाठी त्याला लोभलुब्ध केल्या गेलं किंवा त्याला भयभीत केल्या गेलं. पण बुद्धाच्या धर्मामध्ये अशा प्रकारे ना लोभलुब्ध केल्या जात ना भयभीत केल्या जात, लोभ दाखवल्याच जात नाही. म्हणून तर बुद्ध म्हणतात, तुम्हीही किच्चंग आतप्पंग अख्खातार हो तथागतम. तुम्हालाच तप करायचं आहे, परिश्रम तुम्हालाच करायचा आहे, मेहनत तुम्हालाच करायची आहे. तथागत काय, ज्या मार्गाला आख्यात केलेला आहे, ज्या मार्गावर ते चाललेले आहे, ज्याचा त्यांनी अनुभव घेतलेला आहे, तो अनुभव तथागत सांगतात की मी या मार्गावर चाललो, या या प्रकारे अनुभव आलेला आहे. आता जो जो व्यक्ती या मार्गावर चालणं सुरू करतो त्याला सारखा अनुभव येऊ शकत नाही, किंवा मी म्हणतो म्हणून माझा अनुभव दुसऱ्याला येऊ शकत नाही आणि माझा अनुभव दुसऱ्याला सांगता पण येत नाही, कारण तो स्वतःचा अनुभव आहे, तो दुसऱ्याजवळ बयान करता येत नाही, सांगता येत नाही आणि सांगितला तर त्या व्यक्तीला तसाच अनुभव होणार शक्य नाही. आपापल्या कर्मानुसार, कर्माच्या फळानुसार प्रत्येकाचा अनुभव अलग अलग असतो. म्हणून भगवान बुद्धांनी कधी कोणाला लोभयुक्त धर्म दिला नाही आणि कोणालाही भयभीत करून धर्म सांगितलेला नाही. म्हणून प्रत्येकाने प्रथम अनुभव करावा. याचा अनुभव केल्यानंतर तुम्ही स्वीकारायचं की नाही स्वीकारायचं, ही साधते की नाही साधते तुम्ही ठरवा. म्हणून तुम्हाला तप करणे आहे, तुम्हीही किच्चंग आतप्पंग, तुम्हालाच तप करणे आहे, मेहनत तुम्हालाच करायची आहे, परिश्रम तुम्हालाच करायचा. अख्खा तारो तथागत. भगवान बुद्धांनी जो या मार्गाला आख्यात केलेला आहे तो मार्ग कसा आहे? तारणार आहे, तो डुबवणारा नाही आहे, दुर्गतीला नेणारा नाही, सुगतीकडे नेणारा आहे. अशा धम्माचा अंगीकार केलेला आहे, त्या धम्माचं आचरण केलेलं आहे. म्हणून बुद्ध सांगतात फक्त मी मार्गदाता आहे, मी मोक्षदाता नाही. ज्याचा मोक्ष त्यांनी मिळवायचा आहे, म्हणून मी मार्ग सांगत आहे. यावर ऐकून चिंतन करून चालणे नाही चालणे हे तुमच्यावर अवलंबून आहे. मी फक्त मार्ग सांगू शकतो, तुम्हाला मुक्त करू शकत नाही. म्हणून प्रत्येकाने या मार्गाचा अंगीकार करून आचरण करून स्वतःच मुक्त व्हायचं आहे, स्वतःला मुक्त करायचं आहे. हे भगवान बुद्ध या प्रकारे उपदेश करतात, ना याच्यामध्ये लोभ लुब्ध करतात ना भयभीत करत. तर अशा प्रकारे भगवान बुद्धांनी सांगितलेले आहे की या आणि तपासून पहा, आणि जर तुम्हाला योग्य वाटत असेल अनुभूतीच्या स्तरावर तपासा आणि त्यानंतर स्वीकार करा. या प्रकारे खोटं आश्वासन दिलं जात नाही की या मुठीमध्ये सोनं आहे, या मुठीमध्ये चांदी आहे, हिरे आहे, या प्रकारचं आश्वासन दिलं जात नाही. म्हणून बुद्ध असं म्हणू शकत नाही. शब्दशः सोनं तिथे, कारण तिथे सोनं अस्तित्वात नाही. दुसरीकडे जरी मलमूत्र उपस्थित असले तरी मनोज्ञता, म्हणजे या शरीरामध्ये कोणी म्हणत असेल की सोनं उपलब्ध आहे, परंतु या शरीरामध्ये जरी मलमूत्र आहे, गंदगी आहे, बत्तीस प्रकारची गंदगी आहे, तर भगवान बुद्ध सत्याची ओळख करून देतात, सत्याला बघायला लावतात, सत्याचा स्वीकार करायला लावतात. म्हणून इथे कुठल्याही प्रकारचा लोभ दाखवला जात नाही. या प्रकारे आपण मनाचा अभ्यास करणे आहे, मनाद्वारे या हर एक गोष्टीचा अनुभव करणे आहे. या मनोज्ञता प्रकाशन द्वारा मन प्रसन्न करण्याकरिता, मन प्रसन्न व्हावं म्हणून या आणि बघा असे म्हणता येणार नाही. म्हणून बुद्धाचा धम्म मन प्रसन्न करण्यासाठी नाही आहे, मनाला फक्त समजवण्यासाठी नाही की या इथे खुशी मिळेल, मनाची प्रसन्नता मिळेल, मिळेल असं म्हणण्यासाठी नाही आहे. कारण ते गवताने झाकलेले असू शकते का? कारण जे सत्य आहे ते गवताने झाकले जाऊ शकते का? अशुद्धतेमुळे, परंतु ते नऊ प्रकारचे अलौकिक धर्म नैसर्गिकरित्या अस्तित्वात आहेत. म्हणून गंदगी कितीही झाकल्या गेली तरी ते झाकून राहू शकत नाही. म्हणजे कोणतीही वस्तू आपण जर गवताने झाकली तर झाकल्या जात नाही, कालांतराने ते उघडी पडतेच. म्हणून बुद्धाने म्हटलेलं आहे की हे जे लिपापोती करून जे शरीरवरून सुंदर दिसते परंतु आतमध्ये सारी घाण आहे, आणि या घाणेचा स्वीकार करणे आहे की इथे घाण आहे. म्हणून अशुद्धतेमुळे हे सर्व शरीर दुर्गंधीमय आहे. याच दुर्गंधीला आणि अशुद्धतेला जाणायचं आहे, अनुभव घ्यायचा आहे. म्हणून या ठिकाणी नऊ प्रकारचे अलौकिक धर्म नैसर्गिकरित्या अस्तित्वात आहेत. नऊ प्रकारचे अलौकिक धर्म या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि ते ढगविरहित आकाशातील संपूर्ण चंद्रासारखे पौर्णिमे इतके शुद्ध आहेत. जे अलौकिक धर्म आहे नऊ, ते कसे काचाच्या जसं आरपार दिसते, पाणी जसं परिपूर्ण शुद्ध दिसते, या प्रकारे ते परिशुद्ध आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारची मिलावट नाही, भेसळ नाही. जसा आकाशामध्ये पौर्णिमेचा चंद्र लख प्रकाशित दिसतो, अशाच प्रकारे इतके ते नऊ प्रकारचे अलौकिक धर्म नैसर्गिकरित्या अस्तित्वात आहे. निसर्गाच्या नियमानुसार ते अस्तित्वात आहे. इतके शुद्ध आहे आणि पिवळ्या चादरीवर ठेवलेल्या रत्ना इतके शुद्ध आहे. एखादी पिवळी चादर घेतली आणि त्याच्यावर हिरे, माणिक, मोती, पाचू, सोनं, चांदी असे जर आपण हे द्रव्य ठेवले, या वस्तू ठेवल्या, तर हे रत्न जर ठेवले तर पिवळ्या चादरीवर एकदम उठावदार दिसतील, इतके शुद्ध आहे. अशा प्रकारे अस्तित्वात राहून परिशुद्ध असल्यामुळे या आणि तपासून पहा. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, असा हा माझा धम्म परिशुद्ध आहे, नैसर्गिकरित्या समजावून दिल्या गेलेला आहे. जे समजावून दिल्या गेलेले आहे ते निसर्गाचेच नियम आहे. यामध्ये कुणीही भेसळ केलेली नाही, बनवलेले नाही, स्वतःच्या जवळचे नाही, सर्व निसर्गाचे नियम आहे. आणि या नियमाचं चांगल्या प्रकारे भगवंतानी अध्ययन केलं, अनुसरण केलं आणि त्यापासून येणारे परिणाम कुशल अकुशल हे जाणले. आणि म्हणून भगवान बुद्धांनी या आणि तपासून पहा आणि नंतर त्याचा स्वीकार करा, म्हणून त्याला म्हणतात एहिपस्सिको, या आणि तपासून घ्या, नंतर स्वीकार करा. तर अशा प्रकारे भगवान बुद्धांनी पूर्ण स्पष्टपणे हा धम्म सांगितलेला आहे. यामध्ये गुपित कुठल्याही प्रकारचं काहीही ठेवलेलं नाही. तर अशा प्रकारे आपण आज तिसरा आणि चौथा गुण धम्मामधला आपण हा जाणलेला आहे. तर या धम्मामध्ये पूर्ण भगवान बुद्धांनी खुला खुला उपदेश केलेला आहे आणि स्पष्ट रीतीने गुपित काहीही ठेवलेलं नाही आहे. कुणालाही असं गुरफटून राहण्याचं कारण नाही आहे. सरळ सरळ मोकळ्या याने भगवान बुद्धांनी धम्म दिलेला आहे. तर अशा प्रकारे आज जो काही आपण धम्माचा जो गुण आहे, तिसरा आणि चौथा गुण आहे, तो आपण जाणून घेतला आणि याचा समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, अभ्यास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा तिसरा आणि चौथा गुण आपण लक्षात ठेवला पाहिजे आणि त्यानुसार त्याचं आचरण करण्यासाठी, अनुभूती घेण्यासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे, तर मंगल होतो. नाहीतर भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे आणि आपण फक्त ऐकून राहिलो, ऐकून राहिल्यानंतर फक्त चिंतन करू लागलो तरी आपला कल्याण होणार नाही, लाभ होणार नाही. ऐकल्याने, नुसत्या ऐकल्याने कल्याण होणार नाही, नुसत्या चिंतन केल्याने कल्याण होणार नाही, तर फक्त ऐकलं आणि चिंतन केलं दोन्ही केल्यानं कल्याण होणार नाही. तर तीन गोष्टी लागतात: ऐकणे, श्रवण करणे, मनन करणे आणि आत्मसात करणे. या तीनही गोष्टी जोपर्यंत आपण याचा स्वीकार करत नाही तोपर्यंत आपलं कल्याण होणे शक्य नाही. म्हणून भगवान बुद्धाचं काम होतं सांगणे. त्यांनी सांगितलं आणि स्पष्टपणे सांगितलं की या आणि तपासून पहा, त्याच्यानंतर चिंतन मनन करा आणि अनुभव घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटते, योग्य अयोग्य ते तुम्ही ठरवा. तर या प्रकारे आखार धम्म भगवान बुद्धांनी प्रत्येकाचा प्रत्येकावर सोपवलेला आहे. कुणालाही असं म्हटलं नाही की मी तुमचं कल्याण करतो, तुम्हालाच तुमचं कल्याण करायचं आहे, तुम्हालाच तुमचं मंगल करायचं आहे. म्हणून प्रत्येकावर स्वतःवर धम्म सोपवलेला आहे. तर अशा प्रकारे आज आपण तिसरा आणि चौथा गुण धम्मातला जाणलेला आहे. तर या गुणानुसार आपण सुद्धा याचं आचरण जर केलं तर आपलंही मंगल होणं आणि तात्काळ फळ देणं सुरू करत असतो. तर आपल्याला तात्काळ फळ व्हावं, मिळावं या उद्देशाने आपण या धम्माचा अंगीकार करावा. तर आज जे काही आपण धम्माला श्रवण केलेलं आहे, श्रवण करून जे पुण्यकर्म अर्जित केलेलं आहे, मी धम्माची देसना करून समजवण्याचे प्रयत्न करून जे पुण्य अर्जित केलेलं आहे, हे पुण्यकर्म सर्वप्रथम चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करतो. या पुण्यकर्माच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा सर्वांना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. यानंतर या पुण्यकर्मातला काही वाटा आपण त्या लोकांना अनुमोदन करूया जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपले हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकार करता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातिगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, या सर्वांपर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती विपत्ती दुःख भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये राहतो, त्यांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये त्या सर्वांना उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू.
සබ්බීතියෝ විවජ්ජන්තු සබ්බ රෝගෝ විනාසතු මාතේ භවං ත්වන්තරායෝ සුඛී දීඝායුකෝ භව. භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ බුද්ධානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ. භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ ධම්මානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ. භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ සංඝානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ. ආයු ආරෝග්‍ය සම්පත්ති සග්ග සම්පත්ති මේවච අතෝ නිබ්බාන සම්පත්ති ඉමිනාතේ සමීජතු. සාදු සාදු සාදු.